शरीरात हृदय नसलेली महिला ही कल्पनाच किती थरारक वाटते. पण ही गोष्ट आहे Selwa Hussain हिची, जी ब्रिटनमधील राहणारी आणि जगातील एकमेव अशी स्त्री आहे जिने कृत्रिम हृदय एका पिशवीत ठेवून आपलं जीवन जगलं किंवा जगत आहे. 2017 साली ती गंभीर हृदयविकाराने ग्रस्त झाली होती. तिची अवस्था इतकी नाजूक होती की शरीरात नवीन हृदय प्रत्यारोपण करणंसुद्धा शक्य नव्हतं. अशावेळी डॉक्टरांनी तिचं मूळ हृदय काढून एक 6.8 किलो वजनाचं कृत्रिम हृदय एका पिशवीत ठेवून प्लास्टिक नळ्यांच्या साहाय्याने तिच्या छातीत रक्ताभिसरण चालू ठेवलं. या उपकरणामुळे ती आजही जिवंत आहे. हसत, खेळत आणि दोन मुलांची आई म्हणून जबाबदारी पार पाडते. ही खरी आणि प्रेरणादायक कहाणी आज तुम्हाला निश्चितच विचार करायला लावेल. आयुष्य किती सुंदर आणि ताट मानेने जगता येतं हे दाखवून देणारी ही कथा तुम्हाला नक्की आवडेल. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. Selwa Hussain, शरीरात हृदय नसलेली स्त्री, तिच्या पिशवीत कृत्रिम हृदय ठेवणारी ही जगातील एक दुर्मिळ घटना आहे. Selwa Hussain ही ब्रिटनमधील जगातील अशी एकमेव महिला आहे. एका ब्रिटिश वृत्तपत्राने वृत्त दिले आहे की 39 वर्षाची सेल्वा ही दोन मुलांची आईसुद्धा आहे. तिचे हृदय असलेली पिशवी नेहमी तिच्यासोबत असते आणि त्यात 6 किलो 800 ग्रॅम वजनाच्या दोन बॅटरी असलेले उपकरण असते. हे इलेक्ट्रिक मॉनिटर आणि पंप आहे. रक्ताभिसरणासाठी जोडलेल्या नळ्यांद्वारे प्लॅस्टिकच्या पिशवीतील हवा रुग्णाच्या छातीत येण्यास बॅटरी मदत करतात. तिच्या चेहऱ्यावरचे ते हास्य पाहून आपल्या सर्व चिंता आणि समस्या किती व्यवहार्य आहेत याची जाणीव होते. तिला 2017मध्ये हृदयविकाराचा त्रास सुरू झाला. शस्त्रक्रिया करता येईल एवढी शक्तीसुद्धा तिच्या अंगात नव्हती. कशीतरी ती क्ले हॉल, इसेक्स येथील फॅमिली डॉक्टरकडे पोहोचली. त्यानंतर तिची नाजूक परिस्थिती बघून तिला हेअरफील्ड हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. तिची एकंदरीत नाजूक परिस्थिती बघून शरीरात हृदयरोपण करणे शक्य नाही असे सांगितले. तेव्हा तिच्या पतीने शरीराबाहेर कृत्रिम हृदय प्रत्यारोपण करण्यास सहमती दिली. त्यानंतर डॉक्टरांनी तिचे निकामी हृदय काढून पिशवीमध्ये 6 किलो 800 ग्रॅम वजन असलेले कृत्रिम हृदय प्लॅस्टिक नळ्याद्वारे रक्ताभिसरण प्रक्रियेला जोडले. हे हृदय अचानक बंद पडल्यास 80 सेकंदात दुसरे हृदय सुरू करण्याची सोय आहे. त्यासाठी बरोबर नेहमी माहितीगार मनुष्य लागतो. एका अमेरिकन कंपनीने बनवलेल्या या हृदयाची किंमत $86,000 म्हणजे जवळजवळ 89 लाख रुपये आहे. डॉक्टर डायना ग्रेशिया सेज यांनी डॉक्टर आंद्रे सायमन यांच्या मदतीने एकूण 6 तासात ही यशस्वी शस्त्रक्रिया पार पाडली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.